लाडक्या बहिणीला मिळतोय जूनचा हप्ता, सरकारने सुरू केले वाटप, संपूर्ण यादी पहा. तर लाडक्या बहिणीसाठी आता मोठी आणि आनंदाची बातमी समोर आलेली आहे. आता लाडक्या बहिणीला ही जूनचा हप्ता कधी मिळणार त्याची तारीख फिक्ससुद्धा झालेली आहे. आता बघा लाडक्या बहिणींनो, आता राज्यातील लाडक्या बहिणींना एक अत्यंत आनंदाची बातमी समोर येत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंतर्गत लाभ मिळणाऱ्या महिलांना दर महिन्याला हे 1500 रुपये आर्थिक मदत दिली जाते. आणि आता सर्वांची नजर लागलेली आहे की जूनचा म्हणजेच की जून महिन्याचा 12वा हप्ता कधी जमा होणार, याकडे सगळ्याच लाडक्या बहिणीचे आता लक्ष लागलेले आहे. आता एकनाथ शिंदे सरकारने सुरू केलेली ही योजना आता महाराष्ट्रभर लोकप्रिय ठरली आहे. आतापर्यंत या योजनाचा 11वा हप्ता मे महिन्याचा लाभ हे पात्र महिलांच्या खात्यात जमा करण्यात आला आहे. आता सर्वच बहिणीला उत्सुक वाट पाहत आहेत की आता जून महिन्याचा हप्ता कधी जमा होणार. यांच्या मीडिया रिपोर्टनुसार 2025 म्हणजेच 12वा हप्ता पण 15 ते 20 जून दरम्यान हे लाभार्थीच्या म्हणजेच की लाभार्थ्यांच्या बहिणीच्या खात्यात हे जमा होण्याची शक्यता होती. मात्र या संबंधित अद्याप सरकारकडून अधिकृत घोषणा झालेली नसली तरी सध्या तारखेचा अंदाज लावला जात होता. मात्र तारीख निघून सुद्धा गेली. आता अंदाज लावला जाणार आहे की शेवटच्या आठवड्यात हे लाडक्या बहिणीच्या बँक अकाउंटवर हे 12वा हप्ता लाडक्या बहिणीच्या बँक अकाउंटवर जमा होण्याची शक्यता मीडिया रिपोर्टने वर्तवली जात आहे. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडूनही या योजनासाठी विशेष गिफ्ट देण्याची शक्यता वर्तवली जात आहे. महिलांच्या खात्यात लवकरच 1500 रुपयाची रक्कम जमा होणार असून अनेक जण त्यांच्या खात्याची माहिती सतत तपासत आहे. आता बघा, आज जुलै 2024 पासून मे 2025 पर्यंतचे एकूण 11वा हप्ता जमा झाला आहे, पण जूनचा हप्ता अजूनही येण्याचा वाट पाहायला जात आहे. काही माध्यमातून असेही सांगण्यात आलेले आहे की आता मे व जून महिन्याचा हप्ताही एकत्र जमा होईल. मात्र प्रत्यक्षात फक्त मेचाच हप्ता मिळायचा समोर आलेला आहे. महत्त्वाचे म्हणजे की या योजनाचा हप्ता म्हणजेच 12वा हप्ता हे जूनचा शेवटी किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यात येऊ शकतो. यावर सर्वच महिलांना आपल्या बँक खाते नियमित तपासावे आणि अधिकृत घोषणा होईपर्यंत थांबावे. आता बघा, तिच्यातले आता निकषसुद्धा लावण्यात आलेले आहे. आता लाडकी बहीण योजना ही महिलांसाठी खूप उपयुक्त योजना आहे आणि त्यांचा लाभ राज्यभरातील लाखो महिलांना मिळतोय. आता सर्वात उत्सुक आहे की जूनचा हप्ता कधी येणार, तर मीडिया रिपोर्टनुसार 15 ते 20 जून दरम्यान पैसे जमा होण्याची शक्यता आहे. जूनची अधिकृत घोषणा नाही, त्यामुळे खात्रीशीर माहितीसाठी किंवा सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर तपासून तुम्ही तुमच्या बँक अकाउंट तपासू शकता. आता लाडक्या बहिणींनो लक्षात घ्या, तुम्हाला हे 12वा हप्ता तुम्हाला हे या महिन्याच्या किंवा जुलै महिन्याच्या फर्स्टच्या एंडिंगला तुमच्या बँक अकाउंटवर मिळणार आहे. पण त्याची अधिकृत घोषणासुद्धा केलेली नाही आहे, फक्त मीडिया रिपोर्टचा दावा केला जात आहे. तर लाडक्या बहिणींनो, अजून काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.